विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा आता सील काढण्यात आलाय. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. कारखान्यासंदर्भात अभिजीत पाटील यांनी फडणवीस यांची भेट घेतलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अभिजीत पाटील यांनी आता भाजपाला पाठिंबा सुद्धा दिलेला होता. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा अभिजीत पाटील आता प्रचार करणार करतायत. राष्ट्रवादी काँग्रेसला हा मोठा धक्का म्हणावा लागेल. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी माऊली डांगे सध्या आपल्यासोबत आहेत. माऊली, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अभिजीत पाटील यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल.
गौरी, बरोबर आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांना आता एक मोठा दिलासा म्हणावा लागेल. आपण बघितलं तर काही चार ते पाच दिवसापूर्वी राज्य सहकारी बँकेने चारशे पस्तीस कोटीचा कर्जाच्या थकीत थकीत असल्यामुळे ते त्यांचे गोडाऊन काही सील केले होते. जवळपास एक लाख कोटी त्यात मध्ये असल्याचं समजतंय. आणि आता devendrafadnavis यांची भेट घेतल्यानंतर थेट त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर ह्या कारवाईला कुठेतरी आता स्थगिती मिळाल्याचं आपल्याला पाहता आणि आज ते सील काढण्यात येत आहे आणि त्यामुळे अभिजीत पाटील यांना हा दिलासा मानला जातोय.
हो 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 तर मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. माऊली, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.